हेलो एवरीवन गोवा स्टेशन पे आज मेरे साथ कुछ हुआ मैंने किसी को हर्ट किया है एक महाराष्ट्र आदमी मैंने उसको गाली गलोच दिया मैंने उसको तो, मेरा हाथ भी उठा है उसके ऊपर जिसकी वजह से मैं पूरे महाराष्ट्र और महाराष्ट्र लोगों से माफ़ी मांगती थैंक यूरत बोला ऐसा नाष्ट्र लोकार थैंक यू बोला ऐसा नहीं महाराष्ट्र का लोकल स्टेशन पे आज मेरे साथ कुछ हुआ मैंने किसी को हर्ट किया है एक महाराष्ट्र आदमी मैंने उसको गाली गलोच दिया मैंने उसको तो, मेरा हाथ भी उठा है उसके ऊपर जिसकी वजह से मैं पूरे महाराष्ट्र और महाराष्ट्र लोगों से माफी मांगती हूँ थैंक यू बोला ऐसा नहीं महाराष्ट्र का बस बस इथे नमस्कार तुम्ही बघू शकता आता त्या ताईने जे व्हिडिओ बनवले जे माफी मागितले हे आमचे पदाधिकारी आहे त्यांचे मिस्टर हे कामान घेत होते त्या स्टेशन स्टेशनवर त्यांच्यावर असा प्रसंग घडला की हे ते म्हणून उतरल्यावर ते ताई चालू ता दे तर त्यांचं म्हणजे चुकून धक्का लागला धक्का लागल्यावर ते ताईने जे शब्द वापरलं त्यामुळे तमाम मराठी बंधू भगिनींना मन दुखण्यासारखं त्यांनी शब्द वापरला तसंच त्यांनी दादांवरती रागाच्या भरात त्यांनी हात देखील उचलला तर ताई बोलले की यापुढे परत तरी आमच्याकडून घडणार नाही माझ्याबरोबर चुकी झाली मी मराठी बाण बंधू भगिनीचे खूप आदर करते आणि मान ठेवते यापुढे माझ्याबरोबर अशी तरी चूक होणार नाही हा संदेश सर्वांना आहे की मराठी माणसाचा आदर करा मराठी माणसाचा सन्मान करा मराठी माणूस प्रेम आहे तुम्ही त्याला प्रेम द्या तुम्हाला डबल प्रेम दे आम्ही आता ताईंना आम्ही प्रेमाने सांगितलं समजवलंय आम्हाला अपेक्षा आहे की यापुढे चाळींकडून अशी चूक कधी होणार नाही झाली तर ताईंची गाठ मग मा, महाराष्ट्रात मध्ये सर्व लोकांसोबत असते धन्यवाद एखादी एक लेडीज एका पुरुषावर हात उचलते आणि तो पुरुष अर्धा तास तिला काही बोलत नाही हात लावत नाही तर माझं एवढंच मत आहे की हा कायदा फक्त महिलांनाच आहे का की ज्या पुरुषावर विचित्र घडतंय कधी कोणता प्रसंग येतोय या बाईने आज अर्धा तास माझ्या नोकऱ्यावर हात उचलला तरी पण मी तिला एका शब्दाने हो बोललेले नाहीये त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो कायदेशीर तर आम्ही कंप्लेंट करणार होतो तिची पण आज तिच्या मुलीकडे नवऱ्या कुटुंबाकडे बघून मी तिला एकटीला सोडले पण जर अशा महिला जर पुरुषांवर जर मजुरी गिरी आणि मास्क दाखवतो